माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार स्कंद नऊ कथासार भाग एकसष्ट अभिवाचन करते. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. कैकेयी काय म्हणाली? काय सांगू मी तुला? तुझ्या वडिलांच्या दुःखाचे कारण तूच आहे. मी त्यांना दोन वर मागितले. ते वर मागण्यापूर्वीच वचनबद्ध झाले होते. वर ऐकल्याबरोबर ते बेशुद्ध झाले. वरदान ऐकल्यावर रामाने मातेला प्रणाम केला. म्हणाला, माते कैकेयी, तू माझ्या संबंधात किती पक्षपात केलास. ऋषीमुनींच्या सत्संगाचा लाभ होऊन माझे कल्याण व्हावे या हेतूने तुम्हाला वनात पाठवले आहे. भरतापेक्षाही तू माझ्यावर अधिक प्रेम करीत आहे. राम राम शब्द ऐकल्याबरोबर दशरथाचे डोळे उघडले. रामाने प्रणाम केला तेव्हा दशरथाने त्याला घट्ट आवळले, मिठी मारली. रामा, मला सोडून तू कुठे जाऊ नकोस. राम पित्याला धीर देत समजावू लागला. पिताजी, आपण तर धर्मधुरंधर आहात. आपल्याला दुसरा कोण समजावू शकतो? चौदा वर्षाचा काळ तर लवकर निघून जाईल. आपल्या दर्शनाला मी परत येईन. आपल्या आशीर्वादाने वनात माझे कल्याणच होईल. मला तर अत्यंत आनंद होत आहे की माझा भाऊ भरत राजा होणार. तेव्हा राम कौशल्याच्या महालात आला. आईचे हृदय भरून आले. सुंदर आसनावर बसून त्याने त्याची नजर काढली. म्हटले, तू आलास हे चांगले, आज तर तुझा राज्याभिषेक होणार. वशिष्ठ मुनी आज तुझा राजटिळा लावतील. राज राजसभेत तुला अधिक वेळ थांबावे लागेल, म्हणून आत्ताच जेवून घे. रघुनाथ गंभीरपणे आईला म्हणाले, आई, वडिलांनी भरताला अयोध्येचे राज्य मला वनवास दिला आहे. कौशल्याने सर्व ऐकले. ती दुःखाने स्तब्ध झाली. हे शब्द बाणाप्रमाणे तिच्या हृदयाला बोचले. तिला जे दुःख झाले ते शब्दाने कसे सांगता येईल रे? कही न जाई कछु हृदय विषाद, कही न जाई कछु हृदय विषाद. पण कौशल्याने स्वतःला सावरून म्हटले, भरत राजा होईल, तू वनात जाशील, पण तू गेल्यावर तुझ्या वडिलांची काय गती होईल? आज तर स्थिती अशी झाली आहे की बड आणि वनू अवध अभागी मी तुझ्याबरोबर वनात येऊ शकत नाही. माझ्या पतिव्रता धर्म त्याला अनुमती देत नाही. बाळा, वनदेवता तुझे रक्षण करो. त्याचप्रमाणे सीता हे तेथे येऊन पोहोचली. सासूला प्रणाम करून ती जमिनीकडे पाहत तिथे उभी राहिली. कौशल्या रामाला म्हणाले, बाळा, हे केवळ तुझी कुल वधूच नाही तर साक्षात लक्ष्मी आहे. मला तर मोठी आशा होती की प्रेमलता फुलेल फळेल. बाळा, तुला वनात जायचे आहे तर तू खाऊ श जाऊ शकतोस, पण माझी सीता मात्र माझ्याजवळ राहील. माझ्या स्वतःच्या मुलाला किती कष्ट हो, पण माझ्या परघरच्या मुलीला मात्र दुखवू नये. जशा पापण्या डोळ्यांचे रक्षण करता तसे मला सीतेचे रक्षण केले पाहिजे. राखू नयन पलकी नाही. हे वरील दोन वाक्य जर आपण प्रत्येक सासूने लक्षात घेतले तर खरोखर घरात गोकुळ नांदेल. सासू सुनेचं नातं मायलेकीचं नक्कीच होईल. राम सीतेला म्हणाले, तू जर घरीच राहिलीस तर मातेला प्रसन्न राहील.
प्रसन्नता राहील. सासू सासऱ्यांची सेवा करणे तर तुझा धर्म. वनात राक्षसही असतात, वनवास फार कष्टाचा. वनवास फक्त मलाच दिला गेला, तू येथेच राहून सर्वांची सेवा कर. सीता मनात विचार करीत होती की पतीबरोबर माझे शरीर प्राण दोनही जातील की केवळ प्राणच, की तनु प्राण की केवळ प्राणा. सीता धैर्याने म्हणाली, आपण म्हणता ते सर्व ठीक आहे, पण स्त्रीचा एकमेव आधार तर पतीच असतो. आपल्याला अशी खात्री जर वाटत असेल की आपल्या विरहात चौदा वर्ष मी जिवंत राहीन तर कुशाल मला येथे टाकून तुम्ही जाऊ शकता, ठेवून जाऊ शकता. आपल्या विरहात माझे प्राण निघून गेले तर मी मला भाग्यशाली समजेन, पण माझ्या शरीरावरही आपणा आपणच कृपा करावी. अधिक काय सांगू, आपण अंतर्यामी आहात. रामचंद्राने विचार केला की हिला येथेच राहण्याचा आग्रह केली तरी प्राण त्याग करील. ते म्हणाले, ठीक आहे सीते, मी तुला माझ्याबरोबर वनात घेऊन जाईल. कौशल्या म्हणते, बाळा, माझ्या सीतेला क्षण मात्र एकटे सोडू नकोस रे. या मनोहर जोडप्याचे दर्शन आता मला पुन्हा केव्हा भेटेल, केव्हा होईल? इतक्यात तेथे लक्ष्मण आला. राम त्याला म्हणाले, लक्ष्मणा, वडिलांची सेवा चांगल्या प्रकारे कर. लक्ष्मण म्हणाले, माझे माता पिता तर आपणच आहात. जर तुम्ही मला सोडून गेलात तर मी कुणाला शरण जाऊ? माझा त्याग करू नका. पाण्याशिवाय मासा एखाद्या वेळी जगू शकेल, पण सीतारामा वाचून मी जगू शकणार नाही. रामांनाही जाणीव होती की लक्ष्मण त्यांच्याशिवाय राहू शकणार नाही, म्हणून ते लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, तू माता सुमित्रेची अनुमती घेऊन ये. लक्ष्मणाने आईला सर्व सविस्तर कथन केले. सुमित्रा म्हणाली, कैकेयी, तू तर अयोध्या उजाड केलीस. लक्ष्मणा गच्छ तात यथा सुखम. लक्ष्मणा, केवळ तुलाच आपल्या सेवेचा लाभ देण्यासाठी राम वनात जात आहेत. अनन्य भावाने तू राम सीतेची सेवा कर. पुत्रवती जुवती जगसोई, रघुपती भगत जासू सुत होय. लक्ष्मणा, माझी अनुमती आहे. अवदत आहा जह राम निवासू. इतक्यात तेथे उर्मिला आले. एक शब्दही ती बोलू शकली नाही. तिचे मनोगत प्रणाम केला, तिने मनोगत प्रणाम केला. सीता राम लक्ष्मण दशरथाजवळ आले. संतप्त दुःखी पित्याला रामधीर देत म्हणाले, पिताजी शांत व्हा, आम्ही वनात जात आहोत, आम्हाला आज्ञा द्या, आशीर्वाद द्या. त्या समयाचे वर्णन कोण करू शकतो? बघा, आपण सुद्धा डोळ्यासमोर चित्र जर आणले तर आपल्याला सुद्धा अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच आपल्या डोळ्यावरती ते दृश्य दिसेल. दशरथ तर बेशुद्धच होता. कैकेयी म्हणाली, माझी आज्ञा म्हणजे पित्याची आज्ञा होय, ते तर काही बोलू शकत नाही. कैकेयीच्या आज्ञेने वल्कले आणली गेली. राम लक्ष्मण सीता आपली नेहमीची राजवस्त्रे सोडून वल्कले धारण करण्याच्या तयारीस लागले. इतक्या तेथे वशिष्ठ मुनी आले. त्यांनी सीतेचे वल्कले हिसकावून घेतले. कैकेयीला म्हणाले, तू रामाला वनवास दिला आहेस, सीतेला नाही. सीता तर आमची राजलक्ष्मी आहे. अयोध्येची प्रजा दुःखाने व्याकुळ झाली. राम सीतेला म्हणाले, माझ्या माता पित्याची सेवा करा, जो त्याची सेवा करीन तोच मला आवडेल. हे वशिष्ठ मुनी, आपण सर्वांचे रक्षण करावे.
राम सीता वनवासा चालले, पण प्रजाजन म्हणाले, जेथे आमचे राम असतील तेथेच आम्ही राहू. राम, लक्ष्मण, सीता वनाकडे निघाले. कैकेयी म्हणाली, राम तर वनात गेला, पण अयोध्या सर्व उजाड करून गेला. जेथे तुझे माझे आपला परकासा भेद आहे तेथे भगवंताचा वास असत नाही. दशरथ शुद्धीवर आला तेव्हा त्याला कळलं की राम वनात निघून गेले आहेत. अरे रे रे, राम निघून गेला, माझे प्राण अजून का निघून गेले नाही? माझे प्राण का अजून निघून गेले नाही? अजहून आणि कसे प्राण कठोर. सुमंता, माझ्या सुवर्ण रथ घेऊन जा. रामाला सांग की पायी जाऊ नको, रथात बसून जा. माझ्या आज्ञा आहे चार दोन दिवस वनात त्यांनी सहल करावी, नंतर सर्वांनाच अयोध्येला परत आणावे. जर राम कदाचित परत येणार नाही तर सीतेला मात्र अवश्य परत आणावे. दशरथाची आज्ञा मान्य करून सुमंत रथ घेऊन रामाजवळ आला. रामाला म्हणाला, आपल्या पित्याची आज्ञा आहे की आपण वनात पायी न जाता रथात बसून जा. अयोध्या उजाड झाली. सर्वच तमसा नदीच्या तीराला आले. मध्यरात्रीचा समय होता. सर्व प्रजाजन गाढ निद्रेत होती. राम सुमंताला म्हणाले, हे सर्व झोपले आहेत, हळूहळू रथ चालू द्या, कुणालाही जाग नाही यावी, आम्ही येथून निघून जाऊ. भगवान शंकराचा प्रणाम करून राम येथून पुढे निघून गेले. सकाळ होताच रामाचा रथ शृंगवेरपुराजवळ येऊन पोहोचला. इकडे प्रजाजन जागे होऊन पाहतात तो रामाचा पत्ताच नव्हता. ते सर्व व्याकुळ होऊन विलाप करू लागले. शृंगवेरपुराच्या राजाला रामाच्या आगमनाची वार्ता कळाली. राजा गुहक तेथे आला. रामाने त्याचे स्वागत केले. गुहक रामचंद्रांना म्हणाला, माझे राज्य आपलेच आहे, माझ्याकडे येण्याची कृपा करा, माझ्या नगराला पावन करा. रामचंद्र चौदा वर्ष पूर्ण होईपर्यंत मी कुणाच्याही नगरात प्रवेश करू शकत नाही. राम मंत्र्यांना म्हणाले, आता आपण अयोध्येला परत जा, माझ्या पित्यांना माझा प्रणाम सांगा. सुमंत सीतेला तरी माझ्याबरोबर पाठवा. सीता महाराज दशरथाचा मोठा आधार होईल. सीता म्हणते, मंत्री महाशय, मी परत जाणार नाही. मी जनकपुरीचे वैभव पाहिले आहे, तसेच अयोध्येचे पण. मी तेथेच राहीन जेथे माझे पतिदेव राहतील. सुमंत एकटाच परत गेला. रामांनी राजा गुहकाकडून वडाचे दूध मागविले. ते केसांना लावून त्याची जटा केली. रघुनाथ आता तपस्वी झाले. गुहक हे पाहू शकला नाही. तो मूर्छित होऊन जमिनीवर पडला. गंगेच्या पलीकडे जायचे होते म्हणून राम गंगेच्या तीरावर आले. केवटाचा केवटाला हाक दिली. विचारले, केवटा, तो मला गंगेच्या पार घेऊन जाशील? केवट आपल्या नाव किटूनच बोलू लागला, मी तुमचे मर्म जाणतो लक्ष्मण. कोणते मर्म बाबा? केवळ रामाच्या चरणधुळीच्या स्पर्शाने दगडाची अहिल्या शिला. माझे नाव तर लाकडाची आहे. रामाच्या चरण स्पर्शाने माझ्या नौकेची स्त्री झाली तर मी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण कर कसे करू शकेल? आणि दुसऱ्या स्त्रीचे मी काय करू? जर माझ्या नौकेत आपण बसूच इच्छित असाल, प्रथम मला रामाचे पाय धुण्यास अनुमती द्या. त्यांचे चरण धुवून धूळ साफ केल्यावरच मी माझ्या नावेत बसूच देईन. केवटाच्या प्रेमळ विनोद प्रचुर भाषणाने प्रभू रामचंद्र प्रसन्न झाले. त्यांनी केवटाला आपल्या जवळ बोलावले. त्याने लाकडाचे भांडे सोबत आणले आणि म्हणाला, माझी इच्छा आहे की प्रभो आपले पाय धुवावेत. रामचंद्र मनात विचार करू लागले की माझ्या दोन्ही पायांचे अधिकारी तर तेथेच आहेत, आता तिसराही आला. वशिष्ठांनीच निर्णय दिला होता की निर्विकारी लक्ष्मण उजव्या पायाची सेवा करील, डाव्या पायाची केवळ भाग्यशाली कोण? सीता डाव्या पायाची केवळ भाग्यशाली होता. केवट भाग्यशाली, तो दोन्ही पायांची सेवा करू शकला. तो गंगाजलाने दोन्ही पाय धुऊ लागला. तो मन लावून पाय धुत होता. जिन चरण की चरण पादुका भरत रहो लो लाई, सोई चरण केवट धोईली तव हरी नाव चलाई, भज मन राम चरण सुखदाई. हा केवट पूर्वजन्मात क्षीर समुद्रातला एक कासव होता. तो नारायणाची चरण सेवा करू इच्छित होता, पण लक्ष्मीने शेषाने अनुमती दिली नाही. आज लक्ष्मी सीता झाली आहे, शेष लक्ष्मण. केवट म्हणाला, मागील जन्मात तर आपण मला सेवा करू दिली नाही, आज आपण उभे आहे ते आले आहात, उभे आहात, मी सेवा करीत आहे. केवटाने राम, लक्ष्मण, सीता यांना गंगा पार केले. केवटाने त्यांना नमस्कार प्रणाम केला. रामाला वाटले की त्याला काहीतरी द्यावे, पण काय देऊ, आपल्याजवळ तर काही नाही. सीतेने रामाचे मनोगत जाणले, तिने आपली अंगठी रामाला दिली. राम केवटाला ती अंगठी देऊ लागले. ते म्हणाले, आम्हा तुला नावेत बसण्याचे भाडे म्हणून नव्हे, तर तुझ्या सेवेचे बक्षीस म्हणून ही अंगठी देत आहे. केवट म्हणाला, माझी प्रतिज्ञा आहे की साधू संताजवळून काही न घेता त्यांना गंगा पार करावे. केवट म्हणाला, आजची वेळ प्रसाद घेण्याची नाही. चौदा वर्षाच्या समाप्तीनंतर जेव्हा आपला राज्याभिषेक होईल तेव्हाच मी प्रसाद घेईल. केवळ अंगठी घेण्याचे वारंवार नाकारू लागला. त्या लक्ष्मण त्याला स्वीकारण्याचा आग्रह करू लागला. तेव्हा केवट काय म्हणाला, मी व राम एकाच जातीचे आहोत. मी माझ्या जातीबंधूकडून पैसे कसे घेऊ? केवळ केवटाजवळून पैसे कसे घेते? लक्ष्मण रागाने म्हणाला, काय बडबड करत आहे? काय आपण एका जातीचे आहोत? केवट म्हणाला, तुमची माझी नाही, रामाची माझी जात एक. मी गंगा नदीत केवट आहे, लोकांना गंगा पार करतो. तर रामप्रभू चंद्र भवसागराचे केवट आहेत, लोकांना संसार सागरातून पार करतात. या जीवालाही कधीतरी संसार सागरातून सागराच्या पार लावून द्या. किती सुंदर वाक्य आहे बघा. केवट म्हणतोय, मी फक्त गंगा नदी पार करतोय, तर प्रभू रामचंद्र भवसागराचे विचार पार करताय.
जासू नाम सुमिरत एक बारा, उतरही नय भवसिंधू अपारा. राज्याभिषेकाच्या वेळी केवट येऊ शकला नाही, कारण राम विमानाने अयोध्येला परत आले होते. परंतु स्मरणपूर्वक रामाने गुहकाबरोबर त्याला प्रसाद पाठविला. आता तिघेही पुढे चालू लागले. सीता साहजिकच विवेक संकोचाने चालत असे. पुढे राममध्ये सीता, शेवटी लक्ष्मण. राम आणि लक्ष्मण यांच्यामध्ये चालणाऱ्या सीतेची शोभा काय वर्णावी. बघा, नुसतं आपण डोळ्यासमोर चित्र करूया, कसे चालतंय सीता, कशी दिसते. खरोखर आपल्या डोळ्यासमोर मनपूर्वक जर आपण चिंतन केले तर नक्की दृश्य उभे राहील. ब्रह्मजीव बीच माया जैसी, जणू काही ब्रह्म आणि जीव यांच्यामध्ये माया चालत आहे. पायवाट फार अरुंद होती. लक्ष्मण काट्यावरून चालत होते. रामाला हे पाहले नाही. त्यांनी लक्ष्मणाला समोर, सीतेच्या स्वतः सीतेच्या मागे चालू लागले. रस्त्यात मुक्काम केला. गावातील लोक दर्शनासाठी आले. सीता स्त्रिया सीतेचे दर्शन घेत होत्या. गावकरी आपापसात बोलत होते, अशा सुकुमार व्यक्तींना वनात पाठवण्यात कैकेयीला लाज नाही वाटली? गावातील स्त्रियांनी सीतेला विचारले, हे दोघे आपले कोण? सीता म्हणाली, जे गोरे आहेत ते माझे धीर. सीतेने रामाचा परिचय शब्दाने नव्हे, नेत्र संकेताने करून दिला. श्रुतीनेही परमात्म्याचा परिचय निषेधपूर्वक केला. न इति न इति. राम सीता दर्भासनावर झोपले. गुहक लक्ष्मण पहारा देऊ लागले. गुहकाने कैकेयीबद्दल कटू वचन काढले तेव्हा लक्ष्मण त्याला समजावू लागला. लक्ष्मणाने गुहकाला केलेला उपदेश लक्ष्मण गीता या नावाने प्रसिद्ध आहे. सुखस्य दुःखस्य न कोपिती दाता. मनुष्याला त्याचे कर्मच सुखदुःख देते. या सृष्टीचा आधारच कर्म आहे. या कारणानेच ज्ञानी महात्मे कुणालाही दोष देत नाहीत. राम स्वेच्छेने वनवासी झाला आहे. सखा परम परमारथु येऊ, मनक्रम वचन रामपद नेऊ. सुखदुःखाच्या कारणाचा शोध जो आपल्या आतच घेतो तो संत होय. ज्ञानी पुरुष सुखदुःखाचे कारण बाहेर शोधत नाही. माणसाला सुखदुःख देणारा बाहेरच्या जगात कुणीच नाही. ही कल्पनाच मुळात चुकीची आहे की मला दुसरा कोणी सुखदुःख देत असतो. अशा कल्पनेमुळे दुसऱ्याबद्दल वैरभाव निर्माण होईल. वास्तविक पाहिले तर सुख किंवा दुःख दुसरे कोणी देऊ शकणार नाही. ही फक्त मनाची कल्पना आहे. सुख दुःख तर स्वकर्माचेच फळ होय. मनाला निरंतर समजावीत जावे की जो सुख दुःखाचा अनुभव आपल्याला येत आहे तो म्हणजे आपल्या कर्माचे फळ होय. कोऊ न काहू सुख दुःख करदाता निजकृत.